दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, माढा लोकसभा मतदारसंघ तसेच फलटण तालुका आणि सातारा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि सोलापूर जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यामधलं राजकीय वैर हे सर्वश्रुत आहे. माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत सुद्धा हे राजकीय वैर उफाळून वर आलं होतं. आता भारतीय जनता पक्ष प्रणित महायुतीची सत्ता राज्यामध्ये आहे. devendra fadnvis मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील किंवा पालकमंत्री जयकुमार गोरे यांना मोठी ताकद दिलेली आहे या मतदारसंघामध्ये आणि सातारा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये. गेल्या काही दिवसापासून रामराजे नाईक निंबाळकर यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे हे जे मंत्री आहेत त्यांच्या समवेत पुन्हा एकदा जुळवून घेण्याचे संकेत दिलेले आहेत. याबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे हे पंढरपूरला आले असता त्यांना पत्रकारांनी विचारलं की रामराजे नाईक निंबाळकरांनी प्रेमाचा प्रस्ताव तुम्हाला दिलेला आहे, तुमचं म्हणणं काय? तेव्हा त्यांनी सांगितले की हे फार उशिरा सुचलेलं शहाणपण आहे आणि त्यांनी तो प्रस्ताव धुडकावून लावला. आणि यावेळी जयकुमार गोरे यांनी अत्यंत मिश्किल प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी सांगितले की प्रेम करण्याचं वय आता गेलेलं आहे रामराजेंचं. पहा पालकमंत्री जयकुमार गोरे यांची ही प्रतिक्रिया.
रामराजे नाईक पुन्हा एकदा प्रेमाची भाषा बोलतात, सगळे वैर विसरून राजकीय.
रामराजे नाईक निंबाळकरांनी मनोमिलनाची भाषा बोललेली आहे. एका बाजूनेच प्रेम असून चालत नाही.
नाही, रामराजेंना उतार वयात प्रेम झालेलं आहे. प्रेम करायचं असतं, एक वय असतं, त्या वयात प्रेम केल्यावर प्रेम भरत असतं. पण मी या निमित्तानं सांगेन, आयुष्यभर लोकांना त्रास दिला, आयुष्यभर सत्तेचा वापर केला आणि लोकांची घरं देशोधडीला लावण्याचं काम केलं. तेव्हा आता अशा पद्धतीचं प्रेम जेव्हा आलं तेव्हा मला वाटते आता या उतार वयात आलेलं जे प्रेम आहे हे आपल्यावर आलेलं जनतेचा विश्वास गमावून जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यातून जी असुरक्षितता निर्माण झाली आहे त्याचा परिणाम आहे.
हातबल हातबल झाल्यासारखं वाटत रामराजांना.
नाही, मी कोणाला हातबल म्हणणार नाही, त्यांना त्यांचे अधिकार आहेत. शेवटी राजकारणात प्रत्येकाची वेगळी ताकद असते, ती त्यांनी आजमावावी. सत्ता असताना आणि कायम मंत्री असताना, सभापती असताना लोकांना त्रास देताना, राजकारण करताना मजा वाटते. एकदा त्या सगळ्या परिस्थितीनं बाजूला असल्यावर एकदा राजकारण आणि समाजकारण आणि एकदा निवडणुका कराव्यात म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी लक्षात येतात.
म्हणजे उतार वयात त्यांना शहाणपण सुचलंय आता, वृद्धापकाळ त्यांचा सुरू आहे.
आता मी शहाणपण आहे का काय मला कल्पना नाही, पण उतार वयात त्यांना हे सगळं सुचलंय, म्हणजे वेळ निघून गेलेली आहे ना त्याच्यात.
मनोमिलनाची शक्यता कमी आहे.
आता कुणासोबत त्यांना मनोमिलन करायचं आहे त्या दोघांना विचारायला पाहिजे. मनोमिलन करत असताना आपण सगळ्यांनी बघितलं की मनोमिलनाची इच्छा दोघांची असायला लागते, त्यामुळं ती
ते पण तसंच म्हणतायत, एका बाजूने असून चालत नाही.
आता कोणाच्या बाजूने त्यांना विचारा.
आपल्याकडनं काय फुल दिलं जाणार आहे का प्रेमाचं गुलाब?
टाळी फुल काय?
आम्ही टाळी वाजवत नाही, टाळी वाजवतही नाही आणि फुलंही देत नाही. आम्ही लोकांची सेवा करतो, लोकांच्यासोबत काम करतो आणि आम्ही जनतेसोबत राहतो आणि जनता आमच्यासोबत राहते. हेच आमचं फुलं आहेत आणि हेच आमचं प्रेम आहे.
ओके.